दरवर्षीप्रमाणेच यंदाही बदलापुरात आगरी महोत्सवाची जय्यत तयारी सुरू आहे. आपल्यासोबत आहेत कार्यक्रमाचे आयोजक वामन म्हात्रे. आपण थेट त्यांच्याशी संपर्क साधूया. काय सांगाल, आगरी महोत्सवाची इथे जय्यत तयारी सुरू आहे, कशी रूपरेषा असणार?
27, 28, 29 डिसेंबर रोजी सालाबादप्रमाणे आगरी महोत्सवाचं आम्ही आयोजन करत असतो आगरी समाज संघटना आणि वामन म्हात्रे फाउंडेशन यांच्या माध्यमातून, जेणेकरून या बदलापूर शहराची निर्मिती ही आगरी समाजामुळं झालेली आहे. 12 खेडे मिळून या शहराची निर्मिती झाली आणि आमच्या समाजाची संस्कृती जतन करण्यासाठी आणि इथल्या बदलापूरमध्ये येणाऱ्या सर्व रहिवाशांना माहिती पडण्यासाठी या महोत्सवाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. या महोत्सवामध्ये आम्ही खाद्यपदार्थ, आगरी समाजाचे जे खाद्यपदार्थ, त्याची मेजवानी, जे आमचे लग्नकार्य असते, पूजा अर्चा असते, त्यांची सर्व माहिती या महोत्सवामधनं देत असतो. आणि एक करमणुकीसाठीच या चांगले चांगले या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये चांगले चांगले कलाकार आहे, त्या कलाकारांना या प्लॅटफॉर्म देऊन या ठिकाणी एक मेजवानी म्हणून या बदलापूरकरांसाठी आम्ही ती देत असतो.
दरवर्षी प्रमुख पाहुणे म्हणून मोठे मोठे गायक येत असतात, ॲक्टर्स येत असतात, हास्य जत्राचे कलाकार येत असतात. यंदाच्या याच्यात काय असणार?
यावर्षी बॉलिवूडचा ज्यांचा तरुणांवर ज्यांचं छाप आहे, ज्याचे चाहते आहेत, असा मोहित चव्हाण हा बॉलिवूड या ठिकाणी येणार आहेत. रोहित राऊत, त्यांची मिसेस राऊत आणि हास्य जत्रेची टीमसुद्धा या ठिकाणी, जे आमच्या समाजामध्ये जे जे टॉप लेवलला गेले, दादू बिदूसारखे असे कलाकार या ठिकाणी येऊन आपली कला प्रदर्शित करणार.
त्याचबरोबर आपल्यासोबत शरद म्हात्रे सर आहेत. आपण त्यांना विचार, सर काय सांगाल, यावर्षी हे बदलापूर महोत्सवाची सुरुवात इथे झालेली आहे, कशा पद्धतीचं आयोजन असणार आहेत, कोण कलाकार येणार आहेत, यामागची भावना काय असणार आहे?
अतिशय भव्य दिव्य आयोजन असणार आहे. दरवर्षी जसं बहारदार असतो आगरी महोत्सव, तसंच यावर्षी देखील तो बहारदार असणार आहे. आणि या महोत्सवाच्या निमित्ताने या परिसरातील आगरी समाज त्यांच्या सामर्थ्य, त्यांची ते ताकद, त्यांचे प्रगती, विकास याचंही प्रदर्शन होतं आहे. आणि एकेकाळी शेती करणारा जो शेतकरी समाज होता तो बदलत्या कालानुसार स्वतःमध्ये जे बदल घडवून आणले आणि स्वतःचा प्रगती आणि विकास केला आहे ते याच्यात दिसतं. यामध्ये आगरी समाजातील जे मान्यवर व्यक्ती आहेत, या येत्या निवडणुकीमध्ये जे निवडून आलेले आमदार खासदार आहेत यांचा आम्ही सत्कार करू. आगरी समाजातील ज्या विद्यार्थ्यांनी चांगलं यश संपादन केलं आहे, मोठ्या पदावर गेले आहे, क्रीडा क्षेत्रामध्ये काहीतरी मोठी कामगिरी केली आहे, अशांचा आम्ही या ठिकाणी सत्कार समारंभ करणार आहेत. आणि अशा तऱ्हेने आगरी महोत्सव हा इथल्या स्थानिक भूमिपुत्रांच्या स्वाभिमानाचं एक प्रतीक म्हणून जनतेसमोर येणार आहे. आणि या कार्यक्रमात महाराष्ट्रातले, या देशातले अतिशय नामांकित कलाकारांचा कला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्यामुळं संपूर्ण बदलापूरवासियांना आणि या परिसरातील सर्व अंबरनाथ असेल, उल्हासनगरपासून कर्जत नेरळपासून सर्व जनतेला आम्ही आवाहन करतो, आपण यावं, 3 दिवसातील या महोत्सवामध्ये सहभागी व्हा, इथल्या कार्यक्रमांचा आनंद घ्या, या ठिकाणच्या आगरी खाद्यसंस्कृतीचा ही आनंद लुटा.
बदलापूरकरांसाठी ही खूप मोठी तयारी आहे इथे सुरू. तर बदलापूरकरांना असं आव्हान केलं जातं की जास्तीत जास्त नागरिकांनी इथे येऊन याचा आस्वाद घ्यावा. Sheetal More, Metro News, Badlapur.